शुक्रवारचे आमच्याकडे ना बाजारात ताजे फडफडीत मासे आहेत. मी एक सुरमई घेतलंय, जास्तही मोठी नाही आणि जास्तही लहान नाही, मध्यम होती. आणलंय, स्वच्छ धुतलंय, त्याका लावलंय मीठ, आला लसूण पेस्ट, चिंचेचो कोळ, हळद आणि लाल तिखट. चिंचेचो कोळ लावलंय कशाक तर जरा चव बरी येता हो. आणि आज आगळ संपलेला माझ्याकडचा म्हणा. आणि पंधरा वीस मिनटं ठेवून दिलं. त्याच्यानंतर तांदळाचा पीठ आणि रवो त्याच्यात ती घोळवलं आणि एक पॅन ठेवलं तेल घालून, तर तापल्यावर त्याच्यात लावलं, चुरचुरीत तळून खाल्ले. हे एकदम अप्रतिम चव होती, ताजी फडफडीत होती हो. सध्या मासे भरपूर महाग असत, वादळ पण इला तिकडे मालवणाक आणि भरपूर पर्यटक इल्ले असत, त्यामुळे चढो दर असा. हरशी ही आमच्याकडे तीनशे आणि चारशेन मिळताना सध्या आठशेन असा. पण काय आला, सगळी सुटयेत इल्ली असत, मग त्यांच्यासाठी मासे हे प्रिय ना, म्हणून आणूची लागली. आणि असे चर चुरचुरीत तळ, त्याच्याबरोबर केलं डाळीची आमटी. अशी आणा, चुरचुरीत तळा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.